नमस्कार सगळ्यांना. तर आज म्हणजे आपला श्रावण महिना चालू होणार आहे. त्या निमित्ताने बघा या आमच्या माऊली सगळ्या कशा प्रकारे भजन करतायत, टाळ वाजवत आहेत. मागे तुम्ही पाहू शकता आपले बंधू सगळे पालखी घेऊन आहेत. तर अशी घटना घडलेली होती की महादेवाच्या मंदिरात जो महादेवाचं लिंग असतं त्याच्यावर एक पितळेची मूर्ती होती. तर ते कुण्या कारणाने कोण काय ठाऊक माहीत नाही, तर त्या चोरीला गेलेली होती. मग आपल्यावर महादेवाची किती कृपा बघा. तर पोलिसांनी त्या मूर्तीला कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत शोधलंच शोधलंच आणि तिथला महादेव एवढा प्रसिद्ध आहे, तिथला महादेव खूपच प्रसिद्ध आहे आणि खूप भक्तिभावाने पूजा केली जाते. तर तुम्ही बघू शकता तर किती आनंदाने, किती आनंदाने, किती उत्सुकतेने आपल्या बायका टाळ मृदुंग करीत महादेवाचं गर्जना करीत हे बघा त्याची स्थापना करायला आलेली आहेत.
महादेवाची चोरीला गेली होती.
आणि आपला पालखीमध्ये महादेव बसलेला आहे छानपैकी. तर मंदिरामध्ये प्रवेश झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मंदिरामध्ये आलेले आहेत सगळ्या भजनी मंडळाच्या बायका आणि अशा प्रकारे टाळ वाजवत आहेत. आणि तर तो आपल्याला महादेवाचं वरचं मुकुट सापडल्यामुळं सगळे भाविक भक्त खुशीने आपला महादेव आला आपल्या ठिकाणी म्हणून सगळेजण खुशीने आनंदाने त्याची प्रतिष्ठापना करत आहेत.
बघा, मंदिरामध्ये तर
पाहू शकता तुम्ही पालखीमध्ये महादेवाचं मुकुटाचं स्वागत करीत त्यांना आनंदाने उल्हासाने भक्तिभावाने त्यांना घेऊन आलेले आहेत.
इकडून पांडुरंगाला सगळ्या महिला उभे राहून घेऊन आले मूर्तीला. माऊली पालखी मंदिराच्या
तर हे बघा आपलं मंदिर आहे आणि मंदिरात बायका दर्शन करत आहेत आणि कशा प्रकारे सजावट केलेली आहे बघू शकता.
इथे ठेवले होते. परत हे वाजवत गाजवत पालखीमध्ये आता मंदिरामध्ये नेऊन स्थापना करणार आहे.
हे मंदिर पूर्वी खूप छोटं होतं, पण भाविकांचं एवढी त्यावर श्रद्धा बसली महादेवावर की प्रत्येकाने त्यांना काय ते दानधर्म करून आपला महादेवाच्या मंदिराला सगळ्यांनी दानधर्म करून ते मंदिर आता खूप छान व्यवस्थित मोठं केलेलं आहे.
झालेली आहे.
तर बघू शकता तुम्ही, हा महादेव आहे आणि त्या लिंगावरती त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आरती होत आहेत, सर्व बायका हातामध्ये आरतीचं ताट घेऊन पूजा अर्चना करत आहेत. बघू शकता खूप जणी आलेले आहेत आणि इथला महादेव खूप छान आहे. तुम्ही असं तिथं जर बसलात पूजा करण्यासाठी तर तिथनं उठावंच वाटत नाहीये. किती सुंदर आणि सुबक असं मूर्ती आहे बघा, किती सुंदर आहे. कोरीव नाक, डोळे, वरी नागाचा फणा पण आहे. अक्षरशः असं प्रत्यक्षात भोलेनाथ अवतरले आहेत असं वाटतो. आणि हा बाहेरचा नंदी आहे, नंदीची पण खूप छान पूजा करत आहेत बायका. तर आता सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बाहेर पण सगळ्या जणी टाळ वाजवत आहेत, ढोल वाजत आहे, ढोल ताशांचा आवाज येत आहे. मी आवाज स्किप केलेला आहे कारण मैत्रिणींनो तुम्हाला म्हणजे सगळ्यांना माहीत पडायला पाहिजे की हा व्हिडिओ कशासाठी आपला चालू झालेला आहे. यामध्ये खूप मोठमोठ्याने टाळांचा, ढोल ताशांचा आवाज येत आहे, म्हणून तो मी आवाज स्किप केलेला आहे आणि तुमच्यासाठी छोटीशी माहिती घेऊन आलेली आहे मी सांगण्यासाठी. बघा बायका किती आनंदात आहेत, किती सुंदर मस्त आपलं तालामध्ये टाळ वाजवत आहे.
या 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 काय ना करो.
आणि ह्या सगळ्या आमच्या भजनी मंडळीच्याच बायका आहेत. तर तुम्हाला दाखवते, हे मध्ये दोघं भैया आमचे भाऊ लोक बघा किती छान टाळ वाजवत आहेत. आणि हे पाहू शकता, लाल कलरची साडी घातलेली आहे, चष्मा घातलेली माझी आई होती. आणि ह्या बाकीच्या सगळ्या आमच्या आईच्या मैत्रिणी आहेत. आमची आई पण खूप छान टाळ वाजवा लागली बघा. आपला व्हिडिओ खूप मोठा आहे, तर तुम्हाला आवडलाच असेल नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. बघा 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 <laughs> तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं मस्त असं वाटतंय जणू आता मी पण तिथे जाऊन टाळ वाजवू की काय असं मला इच्छा झालेली आहे. मस्त मस्त. विठ्ठल विठ्ठल, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. मस्त छान. तर हा व्हिडिओ खरंच तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि महादेवाच्या कृपेने तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण हो. श्रावण महिना आलेलाच आहे, तर सर्व भाविक भक्त आता महादेवाच्या पूजेला श्रावण महिन्यामध्ये पूजेसाठी लागलेले आहेत. हे बघा किती आनंदाने फुगड्या खेळतायत. हे बघा, हे बघा, हां हां, मस्त फुगड्या खेळतायत. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.